नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार. तर आज आलेले आहे संकष्ट चतुर्थी, श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला गणेशांची पूजा करून व्रत करण्याची परंपरा आहे. गणपती व्रतामध्ये संकष्ट चतुर्थी व्रत सर्वोच्च आणि श्रेष्ठ मानले जाते. तर हे व्रत कोणीही करू शकतं. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पूजा आणि सेवा करतं. तर संकष्ट चतुर्थीला आपण गणेशांची पूजा आणि सेवा करत असतो, पण तरीही कधीकधी आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तर अशा वेळी असे काही सो सोपे आणि साधे उपाय हे अवश्य करावे. तर असाच एक उपाय आपल्याला आज दिवसभरामध्ये केव्हाही करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत एकवीस दुर्वा. तर एकवीस दुर्वांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तूही त्यांना अर्पण करायच्या आहे. तर चतुर्थीला असे उपाय केले तर त्याचे फळही नक्कीच मिळते, कारण चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि च चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जास्त प्रमाणात पृथ्वीवर असतात आणि त्यामुळे चतुर्थीला असे काही उपाय हे अवश्य करावे. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईला जमणार नसेल तर वडिलांनी केला तरीही चालेल. यासोबतच सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर नेहमीप्रमाणे आजच्या दिवशी सकाळीच गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करावी आणि सकाळी केली नसेल तर संध्याकाळीही तुम्ही पूजा करू शकता. तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त सेवा करतानाही अगदी श्रद्धेने आणि मनापासून करावे. तर या दिवशी काही चुका या टाळाव्या तरच आपाप आपल्याला त्याचं फळ मिळतं. तर या दिवशी देवांना अंघोळ घालताना प्रथम गणपती बाप्पांना स्नान घालावं. गणपती मूर्तीवर अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष पठण करावं आणि त्यांची पूजा करावी. यासोबतच अक्षता घेताना या अखंड घ्याव्या. अनेक वेळा आपण मनोभावे पूजा करूनही आपल्याला इच्छित फळ मिळत नाही, तर त्याला कारण म्हणजेच तांदूळ. आपण ज्या अक्षता घेतो तर त्या तुटलेल्या वापरतो. तर अशा वेळी त्या गणपती बाप्पांना आपल्यावर गणपती बाप्पा आपल्यावर अशा वेळी प्रसन्न होत नाही. तर त्यामुळे अक्षता घेताना आपल्याला अखंड अक्षता घ्यायच्या आहेत. तर अशा छोट्या छोट्या चुका टाळायच्या आहेत आणि जेणेकरून आपण केलेल्या सेवा आणि पूजेचं आपल्याला फळ मिळेल. तसेच गणपती बाप्पांना पांढरे वस्त्रही अर्पण करा, लाल रंगाचे फूल अर्पण करा, मोदकाचा नैवेद्य अर्पण करा आणि आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते आणि तेथे केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता.
तर या उपायासाठी आपल्याला दुर्वा लागणार आहे. तर गणपती बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहे आणि गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा या अवश्य वापराव्या, त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर दुर्वा गणेशांच्या पूजेमध्ये वापरल्याने सर्व बाधा दूर जातात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. गणपतीच्या पूजेमध्ये आपण अनेक फुलं वापरतो, पण दुर्वा या गणपतींना जास्त प्रमाणात आवडतात आणि त्यामुळे मनोभावे दुर्वा तुम्ही गणपतींना योग्य प्रकारे योग्य प्रकारे अर्पण करतात तेव्हा ते लवकर प्रसन्न होतात. तर गणपतींना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात. तर हा उपाय आई वडील कोणीही केला तरीही चालेल, तर मुलांनी स्वतःसाठी केला तरीही चालेल. तर यासाठी एकवीस दुर्वा घ्या आणि त्यासोबत एक लाल फूल घ्या आणि दोन एकवीस शमीपत्रही घ्या. तर एकवीस जुडी तयार करा शमीपत्रांची आणि हे सर्व घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. मुलं जवळ नसतील तर त्यांनाही जवळ असतील तर त्यांनाही घेऊन जा आणि नसतील तरीही चालेल, तुम्ही स्वतः गेले तरीही चालेल. तर गणपती मंदिरा गे मंदिरात गेल्यानंतर गणपती मंदिरामध्ये बसून या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला ओम गणगणपतये नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि यामुळे या वस्तू अभिमंत्रित होतील आणि या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करा आणि अगदी श्रद्धेने या वस्तू अर्पण करा आणि मंत्राचा जपही करा. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीलाही करू शकता. तर त्यांच्या मा मार्गामध्ये येणारे जे काही अडथळे असतील, तुमच्या मुलांच्या मार्गामध्ये येणारे जे काही अडथळे असतील तर ते दूर होईपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करू नये, तर त्या त्यांच्या पोटाजवळ अर्पण कराव्या. तर कधीही आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना त्यांच्या चरणाजवळ अर्पण न करता त्यांच्या पोटाजवळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तसेच मंदिरामध्ये जाताना नैवेद्यही तुम्ही काहीतरी सोबत घेऊन जा. तर अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा एकवीस दुर्वांचा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.